शिदोऱ्या तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
टाळी वाजवा टाळी. तुकाराम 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 तुकाराम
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 राम तुकाराम तुकाराम
तुकाराम
वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान गोपाल कृष्ण भगवान गोपाल कृष्ण भगवान राजाधिरामचंद्र भगवान की अवधूत चिंतन श्री गुरुदेव नमः पार्वते शिव हर हर हर
भगवान जय दत्त महादेव
बजरंग बली की.
जय.
वा सेवा संपली. नुन्ने ते सरते अधिकते पुरते करून घ्यावे तुमते विनवितू असे. पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती नव्हे अंगभूत युक्ती. तुमच्या कृपेचे पोसणे जन्मो जन्मी तुका म्हणी. पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद. आदरणीय संत कथाकार, भागवत कथा, रामकथा देवीजी, आदरणीय रुद्रगीर महाराज, आमच्या सर्व गान कोकिळा.